पैसे कम. मी नाही म्हणणार तुम्ही लुटा कोणाचे खिशाना, जोडून या धन उत्तम व्यवहारे. तुमच्याकडचा पैसा तुमच्या घरातला पुरुषार्थ सांभाळू शकतो. दोन लाखाचा मोबाईल घेतलाय का हरामखोरानं माय लोकांची ते काम करती, इकून तिकून कर्ज काढून आमकं करून दोन लाखाचा मोबाईल घेतला सफरचंद कंपनीचा. आणि मला म्हणला तुमच्या हाताने याचं खोको खोला, माझ्याकडं आणला पहा. आणि कोणाकड? ज्याच्याकडे हजाराचा मोबाईल आहे त्याच्याकडे. नाही म्हणजे मी गरीब आहे असं नाही सांगायला तुम्हाला, उगाच तुम्ही पट्टी करा आणि मला घेऊन द्या, नाही. मी सोन्याचा घेईल, माईक चालू आहेत नाही पुढं, कॅमेरे चालू आहेत, घेईन. आता नव्वद वर्ष लुगडं घातलं म्हातारपणी कशाला गाऊन घालू, आता याच्यावर मारायचं. आता दुसरा मोबाईल नको आपल्याला, घ्यायला पैसे नाहीत असा काही विषय नाही, प्रश्न आहेत ना आपल्याकडे, तो प्रश्न नाही. दोन लाखाचा मोबाईल घेतला. मी म्हणलं तू नोकरीला आहे का? नाही. तुला टपाल नाही, आमकं नाही, तमकं नाही, दोन लाखाचा नाही. म्हणलं महाराज आवडात लय दिवसापासून सगळ्या मित्राची जिरवायसाठीच घेतला. अरे बापरे, आणि मोबाईलनं जिरी तू आहे, अवघडच धंदा. एक जणानं गाडी घेतली तेरा लाखाची, चावी अशी धरली आणि फिरू लागला. मी म्हणलं सुटली तर मोहा डोळा फुटन नाही तर तू फुटन, फिरवायला काहून? ते म्हणला एक दिवशी फाट्यावर उभं होतो, तो आम्हाला नेलं नव्हतंस, मित्रच होता मोहा, त्याच्यामुळं तू जिरिण्यासाठी गाडी घेतली. अरे म्हणलं मै काय जिरी तू, तू मै जिरिणारा पंढरपुरात बसलाय, तू काय जिरी तू? बायकोला साडी घे सक्रातीला, मी कशाला जिरी तू? आणि माझ्यासोबत कीर्तनाला आला, आम्ही गेलो, आपण गेलो ना मागे एक दिवशी ठाण्याला, आम्हाला ठाण्याला मी रेल्वेने गेलो आणि मला एक जण गाडी घ्यायला आला न्यायला. गाडी भारीची होती. मी आपला चोपून चापून बसलो धोतारावर गाबाळ्या माणूस. म्हणलं इकून तिकून कोपूर लागावून तिचं दार उघडावं, सॉरी बटनच होते तिला. पण आता मी जरी शिक्षण कमी असेल तर मला पाहिल्यावर कळत ही भारीची. सगळ्याला भजे तळता येत नाहीत पण नरम झालेले सांगता येतात का नाही? मी म्हणलं गाडी भारीची. मग आमच्या संघ ज्यानं ती बारा तेरा चौदा लाखाची घेतली होती त्याला म्हणलं केवढ्याची असेल? ते म्हणलं भाव नाही सांगता याचा गडी, पण बाळू गाडी महागडीची. तर हे हाणणाऱ्याच्या जवळ बसलेला होता तो. म्हणलं विचार ना भया केवढ्याची गाडी आहे? ते म्हणलं पावणे तीन कोटीची आहे. मी हळूच कोण त्याचं डोकं मालिक मागं वळण, म्हणलं याची जिरीव मै नको जिरू, याची जिरीव मला काय केली फिरवायला तू, याची जिरीव ना, याची जिरीव. तर मी त्याला विचारलं दादा तुम्हाला नोकरी काय? ते म्हणलं मला काय नोकरी नाही, मला मागं नाही पुढं नाही कोण नाही काय नाही, मी बडीशोप खात नाही, सुपारी खात नाही, काय नाही, टोल नाक्यावर टाळ्या वाजितो आणि साशिलेल्या पैशावर पावणे तीन कोटीची गाडी घेतली. अरे म्हणलं त्याची जिराव, हे रानात बराशी खाणाऱ्याचे काय इळभर जेसीबी संघ होतो मी, मग काय जिरी तू? हे हे याच्यासाठी नाही घ्यायचे आपल्या संपत्त्या, मूर्खपणा आहे. दोन लाखाचा मोबाईल. तरुणांना एक संदेश घ्या गिरगावकराचा, ज्यानं दोन तोळ्याची अंगठी केली त्याची पठ्ठ्या पाठ थापटीन.
ज्याला गरज आहे त्यांनी मोबाईल घ्या. आपल्याला काही संदेश येणार आहेत का कशाची, शासनाची काही काय गरज आहे आपल्याला, काय गरज त्याच्यावर? नोकरीवाल्याला काही नियम असतात, आपल्याला काय त्याच्यात. दोन तोळ्याची अंगठी केली, एक जण म्हणला कसं काय पाठ थापटिली, बायको जर बिमार पडली तर अंगठी मोडून दवाखान्यात नाही, आई वडील बिमार पडले तर अंगठी मोडून दवाखान्यात नाही, लेकरं बाळ शिकवायला अडचण आली तर अंगठी मोडून दवाखान्यात नाही. दोन लाखाचा मोबाईल बबलू शेट घेतल्यावर दोन तासांनी इकल्यावर केवढ्याला इकतो रे? रवी अंकल बरोबर आहे का? होय पवार मामा, आपू शेट बरोबर आहे ना? दोन लाखाचा मोबाईल दोनच तासाने इका. पुढचं म्हणते काही ना काही काळ आहे, तवाच इकायले, ते म्हणणारच नाही याला गरज पडली सावकाराची. आणि अंगठी इका बरं, तशी इका ती कमी पैशात नाही, पैसे असले पाहिजे. एक वाक्य सांगू का तुम्हाला, ज्याच्याकडे पैसे आहेत सगळे पाहुणे असे मुंग गुळ ठेवल्यावर मुंग्याला आमंत्रण द्यावं लागतं का? नाही. तुमचे पैसे कोणाला घेता येत नाही, तरी पण तुम्ही आवडतात. मामा तुमचे पैसे संपल्यावर तुमच्या रक्ताच्या नात्यातले हरामखोर पाहुणे तुम्हाला लग्नाची पत्रिका देत नाहीत. काय म्हणायचं रामेश्वर भाऊ? हा तर पुरावा मान्यच आणतात. आपण दिंडीला गेलो कुठे गेलो तर शिस्तीत राहिलं पाहिजे. ज्ञानोबराच्या सोहळ्यात शेंगदाण्याच्या पुड्या घी, राजगुऱ्याच्या वड्या घी, बम पिशी भरली. आता त्या राजगुऱ्याच्या वड्याला वातावरण पावसाचं असलं की त्या वल्या होत्यात, आणि त्या वल्या झाल्यामुळं शेंगदाणे भिजले आणि थैलीतून भैमुग उगला. घरी येऊस तर थैलीतून भैमुग उगला, थैलीतून. आणि कशाला चालली बाई सती निघायला तू येड्यावानी? हा नाही नाही करायचं. याच्या दिंडीत जाय, त्याच्या दिंडीत जाय. हा बावन्न अध्याचा ग्रंथ संगच. हो टेम्पो बसायला पंखे लावलेले, गाद्या टाकलेल्या. ते महाराज बी इतका हरामखोर, यायला दिंडीत घेतो. त्या महाराजाला म्हणलं यायला कसं काय? हा ते तीन पंक्ती देतेत. अरे तुला नरकाला जावं लागेल नालाय का, अशा हरामखोराला दिंडीत येऊ देतोस. विढाला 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 विढाला. महाराज आपला पुरुषार्थ आपण मोठा म्हणायचा नाही, त्याला आवडला तर आपला पुरुषार्थ आहे. अहो ज्याचं त्याचं तर कोणी म्हणतंय मी चांगलंय, तू याव नसतंय रे सुमळ्या, त्यानं म्हणावं चांगलंय. विढाला विढाला विढाला. गहू कापला हो तू खबर आहे ना बबलू भाई, मी आवडीनं काम करतो शेतात. मला तरी वाटतंय मी शेतात काम करावं इतकी मला पंढरपुरातल्या मालकानं वेळ आणलेली नाही. पण शेतीत का काम करतो? कारण शेतीतला आहार माळ जिवंत ठेवू शकतो.
कारण शेतीतला आहार विचार गोड ठेवू शकतो आणि ज्याचे विचार गोड आहेत त्याला संत कळतात आणि ज्याला संत कळतात त्याला देव कळतो. म्हणून शेतीवर प्रेम करा. जाता जाता सांगतो, विषयांतर होऊ द्या, ज्याच्या नावानं इथभर शेती असेल तो महाराष्ट्रातला राजा असेल. करा प्रेम शेतीवर, करा करा राजू करा. आपल्याला गरिबीत तीच जगविणारे, तीच जगविणारे. कोणी नाही ढवळ्या कपडेवाले नाही, कोणी नाही, काही नाही, काही नाही, तीच जगविणारे फक्त आपल्याला. तिच्यावर प्रेम करा. काय परवडायली नाही परवडती तरी कर, तरी कर, तरी कर, कर. तुम्ही कधी मध्ये जात जाण शेतात. हो, ह्या सगळ्या जाणाऱ्याच्यात म्हणा. हो, काही काही फक्त बोली करून आल्यात, मी रानात जाणार नाही. मग रानावाला नवरा कशाला केलास? तिकडेच रिक्षात वाट लोटणारा पाहायचा असतास ना. ह, मोकार टेकन चौघीत लुगडं एक. त्या रानातल्या गव्हाची चपाती बरी खावं लागते, डांबर खाती का? हो ना. परवाला बायडाटा आला एक, ते म्हणले आमच्या मुलगी रानात जाणार नाही आणि शेती वीस एकर पाहिजे. मी म्हणलं कशाला तेवढं सरण रचायचं का तुझ्या पोरीचं मेल्यावर? एवढ्या रानात फुकून द्यायची का वीस एकरात? नालायकपणा झाला सगळा. भारत हा संस्कृती संपन्न देश आहे. अमेरिका महासत्ता देश आहे पुशेट, उगवत्या सूर्याचा देश जपान. तिन्ही देशाचे मंत्री बनले तर गहू तयार करतील का? कोण करू शकतं गहू तयार? फक्त काळी माय. ती बी मशीन होत नाहीत. रक्ताचा घाम ज्या मातीत पडतो त्यावेळेला मोती तयार होत असतात. आपल्याला जगवणारी तीच आहे, आपली इज्जत सांभाळणारी तीच आहे. हो, पुन्हा एकदा सांगतो तरुणांना, हो द्या विषयांतर, दोन पैसे कमी जागडे राजे होत. पैशावाल्याच्या मागं चपला फाटूस तर फिरण्यापेक्षा तुम्ही संध्याकाळी पैसे किती आणता मी त्याची पाठ थापटीन. हो, पैसे कमवचा पैसे. एक जण म्हणला महाराज आमचे महाराज म्हणले पैसे का संग न्यायचे का? अरे त्यानं पैशाच्या उश्या केल्यात तुला सांगणाऱ्या, आणि तू काय ऐकायला नालाय का त्याचं? तुम्हाला पैसे ना आवडणारा माणूस सापडला का? रामेश्वर सापडला का तुम्हाला? नाही. आणि जर आपल्याला सापडला असता तर मालकाचा अभंग, ऐसा कोणी धावा हे जया नावडी, ऐसा कोणी धावा हे जया नावडी, कन्या पुत्र घोडे दारा धन. दारा म्हणजे बायको. एक जण म्हणला मी बायको केली नाही तरी गुतलास नाही त्या सुटली द्रव्य लोभ माया, नाही त्या सुटली द्रव्य लोभ माया, भस्मदंड छाया तरुवराची, आपल्या मायबापा इतका देव जगात मोठा कुठलाच नाही, कुठलाच नाही, कुठलाच नाही. त्याच्या इतका मोठा देव होऊच शकत नाही. येतो माझ्या अभंगावर. आपल्या सासऱ्याच्या पितराची आठवण करून दिली, इथपर्यंत आलतो ना, म्हणून नाचे मागे मागे सांगतोय. महाराज ज्या दिवशी उद्याला पित्र आहेत आपल्या वडिलांचे, पुण्यतिथी आहे, संध्याकाळी तुकोबारायचं भजन झालं. भजन झाल्याच्या नंतर घरी आले आणि जिजाबाईनं सांगितलं, मालक काय ग, एक चमच्याभर तांदूळ सापडले, फक्त चमच्याभर. तुमच्या पंचीपाळ्यात असतेत का? एखाद वेळेस मोठ्या घरच्या बाईचं पंचीपाळं मोठं असेल तर त्याच्यात वाटीभर तांदूळ असतात, पण एक चमच्याभर तांदूळ सापडले, ते पळसाच्या द्रोणात टाकले, त्याला हळद आणि कुंकू लावलं आणि आपल्या मालकाच्या हातात दिलं, मालक पितराला अक्षदा देऊन या. आणि तुकोबारायने विचार केला, पितरांना अक्षदा देऊ, घरात वाटीभर पीठ नाही, वाटीभर तांदूळ नाहीत, उद्या पितर जेवू घालण्यासाठी काहीच नाही ना, अक्षदा कसं देऊ? गावात सोयऱ्याचं घर होतं. महाराज पत्नी आठ दिवसापासून सांगते, आपण काय उत्तर द्यावं, म्हणून तुकोबारायने तो तसाच द्रोण घेतला आणि मंदिरात विटेवरच्या मालकाला द्रोण दाखवला. मायबापा, जगन्निवासा जगदानंद कंद जगतपते पंढरीश पांडुरंग परमात्मा, तुझं भजन करण्याची संधी ज्यानं दिली तो जन्मदाता बाप आहे, त्यानं संस्कार केले. त्या पित्याचं उद्याचं श्राद्ध हे देवा, याच्याकरता तुझ्या साक्षीनं गावातल्या पितरांना अक्षदा देतो, काही भावभावकीच्या लोकांना जेवायला आमंत्रण सांगतो, येतो देवा. आणि तुकोबारायांनी पितरांना गावात सोयऱ्याचं घर होतं त्यांना अक्षदा दिल्या आणि भावकीच्या एकशे पन्नास लोकांना आमंत्रण दिलं. आधार कोणाचा घेतलाय? मंदिरातल्याचा. घरी आले. दुसऱ्या दिवशी सकाळी इंद्रायणीचं स्नान केलं, सकाळचं नित्याचं भजन आटोपलं. म्हणून नाचे मागे मागे. कर्ज आहे महाराज, अर्जुनाचं, द्रौपदीचं, धर्माचं, भीमाचं, नकुलाचं, सहदेवाचं, हे विश्वाच्या मालकावर कर्ज होतं, याच्याकरता इतका नाचतोय. बा तुकोबारायचं कर्ज. सकाळचं नित्याचं भजन आटपलं, घरी आले, घराकडे निघाले, आले नाही. घराकडे येत असताना गावाच्या एका कोपऱ्यावर पाच सात माणसं हातात विळा घेऊन शेताकडे जात असताना दिसली. त्याच्यातला एक वारकरी होता, जरा जवळीकतेचा होता, बरं बोलणारा होता. तुकोबारायांनी सहज विचारलं, काय चाललं रामभाऊ?
रामभाऊच्या तोंडातून वाक्य पडलं, तुकोबा अमक्या अमक्या व्यक्तीचा गहू कापायला चाललो होतं, हातात इळे होते, गहू कापायला चाललो होतं. तुकोबारायांनी खांद्याला हात लावला, रामभाऊ एक दोन वळी कापायला मला लावतील का कामाला? रामभाऊचे डोळे रडत नव्हते मामा, हृदय रडत होतं. कारण ज्या शेतात गहू कापायला रामभाऊ चालले होते ते शेत तुकोबारायच्या वडिलांनी आंदन दिलं तर पुढच्याला. एवढा मोठा पुरुषार्थ तुकोबारायचा. आणि आज त्या तुकोबारायच्या घरी त्या व्यक्तीचे पित्र करण्यासाठी शेरभर गहू नाहीत. लाचारी स्वीकारली नाही या लोकांनी, अद्याप नाही. रामभाऊनी सांगितलं काय हरकत नाही तुकोबाराय, चला. स्वतःचा एक विळा होता शिल्लक, तो दिला. आणि महाराज अख्खा महाराष्ट्र नाही, अख्खा भारत देश नाही, महासत्ता असलेला अमेरिका नावाचा देश, उगवत्या सूर्याचा देश जपान, याही देशात वारकरी संप्रदाय जर नेऊन पोचिला असेल तर तो तुकोबारायांनी पोचिला. हरिभजने ढवळिले जग, चुकविला लाग. महाराज कसं जग ढवळीलं, किती किती संप्रदाय पोचिला. कृष्ण माहीत असावं तुला राजा, पकवाद सामान्य नाही बरं. भगवान शिवजीने आरक्षित केलेलं वाक्य वाक वाद्य हा मृदंग नावाचं, पखवाज नावाचं वाद्य पद्मश्री शंकर बापू आपेगावकर, पद्मश्री शंकर बापू आपेगावकर एकेकाळी अमेरिकेला आमंत्रित केले. एका देशात नाही, असे पाच सात देश, पण अमेरिकेचं सांगतोय. अमेरिकेला बापू गेले. बॅग आहे कृष्णा तुला पकवाद ठेवायला. बापू ज्या वेळेला अमेरिकेला गेले त्यावेळेला अर्ध्या धोत्रात पकवाद बांधलेला होता. विमानातनं बापू उतरले, त्या लोकांनी पकवाद मागितला, बापूंनी दिला नाही. आता बापूला बोलणारी काही हिंदीत काही मराठीत अशी पत्रकार होती. कार्यक्रम आटपला, विमानतळावर आले. पाच दहा मिनिटाला बापू विमानात बसणार आहेत. तेवढ्या अवकाशात एका पत्रकारांनी प्रश्न केला, बापू एक विचारू, पाच दिवस आमच्या सानिध्यात होतात पण आमच्याकडे पकवाद दिला नाही तुम्ही, का नाही दिला? आम्हाला तुमची सेवा करायची होती. विमानतळाच्या खुर्चीवर बसल्याच्या नंतर शंकर बापू आपेगावकरांचे, पद्मश्री वैकुंठवासी शंकर बापू आपेगावकरांचे डोळे पाण्याने डबडबले आणि त्या पत्रकाराला सांगितलं, राजा अरे जीवनभर खांद्यावर पकवाद घेतला, याच्याकरता अमेरिकेसारख्या देशानं मला आमंत्रित केलंय. या पकवादाची कृपा आहे महाराज. आणि बापू ज्या अर्थी अमेरिकेत गेले, कृपा कोणाची? ज्ञानोबाराय तुकोबारायची. काय पुरुषार्थ आहे महाराज या लोकांचा, किती मोठा पुरुषार्थ आहे.
ज्या ज्ञानोबाराय, तुकोबाराय, नामदेवराय, चोखोबाराय, नाथबाबा, सावताबाबा यांच्या अभंगावर कीर्तन करून गिरगावचा बाळ्या दोन टायमाची भाकरी तुपात खातोय असं म्हणायला काय हरकत आहे? मला काय फुगीर केलं म्हणायचं नाही. काय कमी केले मला त्या संतांनी? आणि त्या संतांचं नाव घेऊन चांगल्या प्रतीचे धोतर आणि शर्ट बाळू वापरतोय. बसायला त्याला टपराची का होत नाही, पण गाडी आहे. महाराज या लोकांसाठी, बापाच्या पक्षासाठी गहू नव्हते. काय परिस्थिती असेल? काय नामदेवरायचा पुरुषार्थ? सुंबाचा करधोडा रक्त्याची लंगोटी. हो, साधं नामदेवरायची परिस्थिती अत्यंत साधी, तुकोबारायची तीच परिस्थिती. पाहुणे घराशी आजी आली ऋषिकेशी, काय करू उपचार कोप मोडकी जर्जर. माणिकराव, तुमच्या घरी आल्यावर आम्हाला ट्रेमध्ये सारखी कप होती, एका रंगाची एका जातीची कप, कप टेकून ट्रे होता. महादेव मामा, तुकोबारायच्या घरी जगाचा बाप आल्यावर पानपुडा नव्हता. कन्या खाल्ल्या, मुखशुद्धी करता विलायची, लोंग, सुपारी देण्याची पद्धत होती पूर्वीच्या काळात. तुकोबाराय तुळशीच्या जवळ गेले, पण तुळशीचे पानं तोडायची ती वेळ नव्हती. पण खाली पडलेलं पिकलेलं तुळशीचं पान हातात घेतलं. मुखशुद्धी तुळशी दळ, तुका म्हणे मी दुर्बळ, देवा हे पान घेऊन टाक, मी दुर्बळ, मी गरीब आहे. महाराज जगाचा बाप येत होता त्यांच्याकडं. ही परिस्थिती त्यांची. आणि तुकोबाराय म्हणे गहू कापायला गेले. महिपती महाराज सांगतात, मी नाही बरं, मी मोठ्यांचं वाचून सांगतोय, मनात नाही सांगणार कधी, चुकून नाही, चुकून नाही, अद्याप नाही, कोणाचं ऐकूनही सांगत नाही. एक तर वाचून सांगतो, ऐकून फक्त ठराविक लोकांचं, त्याच्यातलं एकही जिवंत नाही. विडाला विडाला विडाला. खरं ना आपण नशीबवान माणसं आहोत, फार पुरुषार्थी माणसं आहोत आपण. आपल्याकडे गुरुवर्य नथुराम बाबांचा जन्म झाला, आपल्याकडे गुरुवर्य मारुती बाबांचा जन्म झाला, आपल्याकडे मारुती बाबां मोतीराम महाराजांचा जन्म झाला. एक सांगू का, ज्ञानोबाराय तर कोणीच पाहिले नसतील, पण ज्ञानोबाराय काय होते बघायचं असेल तर ज्यांनी रंगनाथ गुरुजी पाहिले त्यांनी म्हणायचे मी ज्ञानोबाराय पाहिले. रंगनाथ गुरुजी म्हणजे ज्ञानसूर्य होते. काय पावन परिसर महाराज आपला.
काय ठाकूरबांचं घराणं, ज्या घराण्यातली घोडे एकादशी धरायची, इतक्या पवित्र प्रांतातली माणसं आहेत आपण, एवढ्या पवित्र प्रांत करावं लागेल. धनवंता लागी सर्व मान्य.
धनवंता लागी सर्व मान्यता जगी, सर्व मान्यता जगी, सर्व मान्यता जगी. धनवंता लागी सर्व मान्यता जगी, सर्व मान्यता जगी, सर्व मान्यता जगी.
अरे राजू, तरुणांनो, मागचा काळ काही पाच दहा टक्के लोकांचा सोडून द्या. जरी एखादा महाराज सांगत असेल पैसे कमवू नका, तर त्याला म्हणाव ना तू बिन पाकिटाचं कीर्तन कर ना, जाय ना पाय पायीन कर ना कीर्तन. आणि एखादा सुरू करीन तर मग त्याचं ऐकायला कोण आहे? हे बी मान्य करावं लागेल का नाही? त्याचं ऐकायला कोण आहे? हा मी करतो म्हणले, पण कोण बसून तू पपेची माय ऐक ना तू. हा ती म्हणली याच्या कीर्तनात गोदड घेऊन झोपावं लागत आहे. आणि कोणाला सांगतो तू कीर्तन ढोल लोक इडे येतोय. विढाला विढाला विढाला. आपल्या वाट्याला जे काम येईल ते करायचं. चला तुकोबारायचं जीवन सांगतोय. दोन वळी गहू कापला, सव्वा दहा वाजले, म्हणजे आताची नाही सांगायला मी, ते गहू कापायचे.
त्या टायमिंग.
आणि रामभाऊकडे बघितलं आणि सांगितलं, अरे रामभाऊ, आता काय एक अर्धी जर गव्हाची पेंढी दिली तर घरी नेऊन त्या पेंढ्या कुटायच्या आणि त्याचे गहू भरडून त्याच्या कन्या पितरांना करायच्या. बांधावर उभा असलेला काठी घेऊन कुरकुर वाजणारा बूट, समल्याचा फेटा, पांढरं शुभ्र शर्ट, खांद्यावर उपरणं, आकड्याची काठी. रामभाऊ गेले आणि सांगितलं, मालक बोलोबा आंबिलेचे नातू येतं. तुकोबारायांच्या वडिलाचं नाव तर बोलोबा आडनाव आंबिले, तुकाराम येतं. बरं, त्यांच्या घरी आज पक्षे आणि दोन वळी कापल्यात, किती पेंढ्या द्यायच्या? महाराज तो माणूस श्रीमंत होता. त्या व्यक्तीनं सांगितलं, एक काम करा, तुकारामांना म्हणावं तुमच्या उपरण्यात जितक्या बसतील तितक्या बांधून न्या. महाराज ते तुकोबाराय होते, तीनच पेंढ्या घेतल्या, बांधल्या उपरण्यात आणि डोक्यावर घेऊन पेंढ्या निघाले. मनोनी नाचे मागे मागे. काय ऋण आहे महाराज देवाच्या डोक्यावर, कर्ज आहे कर्ज. आणि तुकोबारायांनी विचार केला, रस्त्यानं जर गेलं तर आपल्याला एक तास आगाव लागतो, अर्धा तास आगाव लागतो, पाऊण तास आगाव लागतो, आणि मधातून जर वड्या खोड्याने गेलं तर आपण लवकर जाऊ, पटकन आपली पत्नी हे गहू चुरगाळीन आणि पाखडीन भरडीन आणि त्याच्या कन्या शिजीन. म्हणून मधल्या वड्या खोड्यानं निघाले. कर्मनो गहनो गती.
महाराज एक लोंबकळलेली झाडाची फांदी होती, त्या फांदीला मोहळ बसलेलं आहे आणि गडबडीत घरी जाण्याच्या उल्हासाने रामेश्वर बुवा डोकावरच्या ग गव्हाच्या पेंड्या वंब्या त्या मोहळाला लागल्या आणि पूर्ण माशा उठल्या आणि तुकोबारायला चावा घेत होत्या. काय वाक्य वापरलं, चावा चावा, मनसोक्त चावा, मनसोक्त चावा. तुकोबारायचं दुसरं मन एका मनाला विचारित होतं, महाराज तुम्ही माशांना चावा का म्हणतात? नाना प्रकारचे पक्वान्न करून जर पितराला जेवू तर घालू शकत नाही, ह्याच माशा पितराच्या रूपात येऊन मला चावत असतील. काय मोठ्यांचा पुरुषार्थ आहे महाराज, काय मोठा पुरुषार्थ आहे. एक एक असं मत आहे मोठ्यांचं की त्या माशानं चावलेली काटे काढण्यासाठी जगाचा बाप आला. एक मत वैकुंठवासी माधव महाराज मगर सूरज खेडकर सांगायचे, वैकुंठवासी रंगनाथ गुरुजी परभणीकर सांगायचे आणि वैकुंठवासी साहेबराव महाराज सोनोटीकरांच्या मुखारविंदातलं मी ऐकलेलं वाक्य. महाराज म्हणायचे, पंढरपुरातले मालक इंद्रायणीकडे गेले, तिला सांगितलं अनंत पाप्यांचं पाप धुणारी पापनाशिनी इंद्रायणी माते, भांडे पुरव. बैलगाडा सजला आणि त्या बैलगाड्यात सगळी पात्र टाकली आणि अन्नपूर्णेला सांगितलं तुला स्वयंपाक करावा लागेल, आणि अष्टमा सिद्धीला सांगितलं तुम्हाला वाढावं लागेल. अष्टमा सिद्धी स्वयंपाक वाढायला आली हो बैलगाडी. बैलगाडी हाणणारा तुकोबारायच्या मित्राच मित्र, आहो तर देव पण मित्राच्या रूपात. जिजाबाईनं पाहिलं, तुम्ही आलात, हो मला माहित होतं, परवानाच म्हणाले तुकाराम बाबांचं परवाना पक्ष आहे म्हणून मी सगळी भांड्याचं साहित्य घेऊन आलोय. महाराज तू जिजाबाईच्या मनातला भ्रम असा विचलित होऊ नये. अष्टमा सिद्धी कोणाच्या रूपात आल्या माहितीये? तुकोबारायच्या जिजाबाईच्या माहेरातल्या बायकांच्या रूपात. जिजाबाईंनी विचारलं कोणीकडं? काही नाही, इकडे भगवान शिवजींच्या दर्शनाकरता आलतो, अमक्या अमक्या देवीच्या दर्शनाकरता आलतो आणि येता येताना म्हटलं तुझ्याकडे जावं, बरंच झालं आलात, आमच्या मामांजींचा श्राद्ध आहे. आणि ह्या त्या होत्या का? आणि मा गनिमा कामा वशित्वा विशित्वा अष्टमा सिद्धी होत्या. महाराज कंबर कसून वाढत होत्या. अन्नपूर्णेनं स्वयंपाक केला, इंद्रायणीनं पात्र पुरवले, पित्र जेवण्याकरता आले, ज्याला अक्षदा दिल त्या तो पाटावर उभा आहे, पाय धुतले कोणी? कोणी पाय धुतले? विश्वाच्या मालकाने तुकोबाराच्या रूपात पाय धुतले. एक प्रसंग ज्वलंत पाहिला मामा मी. तिघ जण सख्खे भाऊ, दोघायला एक एक मुलगा, एकाला काहीच नाही, तेरा तेरा एकर जमीन तिघायला वाटून आली बाप मेल्याच्या नंतर. पण ज्याला कोणीच नाही तो मृत्यू पावला.
घडलेला वृत्तांत, फक्त नाव सांगत नाही, कॅमेरे चालू आहेत. घडलेला वृत्तांत पुशेट घडलेला, ज्याला कोणीच नाही ते मृत्यू पावला. त्या व्यक्तीचं प्रेत भिंतीला टेकवलं. बघता बघता पाहुणे रावणे भावकीची सगळी लोक आली. अंत्यविधी करता मसनवाट्यात सरपंच जाऊन पडलंय. पण आंघोळीला प्रेत कधी काढतेत माहितीये का? पाणी पाजणार आधी ठरवितेत, तवा आंघोळीला घराच्या बाहेर प्रेत काढतेत. रणजित काका, गावातल्या एका प्रतिष्ठित व्यक्तीने विचारलं, पाणी कोण पाजणार आहे? दोघा भावाला एक एक पोरग होतं, चिरल्यावर तीन तीन होते, इतके मोठाले होते. असे चिरले असते उभे वांग्यावानी तर तीन तीन झाले असते, इतके जाडजूड होते. पण माईनं डोळे वाटारून पाहिलं, नका पाजू. अशा शहाण्या होत्या माया त्या ज्वाला मिरच्या. गावातला प्रतिष्ठित व्यक्ती गेला त्या बाईजवळ. कोण्या बाईजवळ? महाराज, नवऱ्याचं प्रेत बाहेर काढल्याच्या नंतर मळ्यातले घरी याच्या अगोदर जिच्या कपाळावरचं कुंकू पुसल्या जाते, किती दुःख आहे त्या बाईला. आणि नवऱ्याचं प्रेत भिंतीला टेकलेलं असताना गावातल्या प्रतिष्ठित व्यक्तीने विचारलं, बाई एक करावं लागतंय, तुमच्या तेरा एकर मधली दोन तीन एकर द्यावं लागते, तेव्हा तुमचा पुतण्या पाणी पाजतोय. तिनं सांगितलं, कोण्याही बॉन्डवर अंगठा देते, तेराला तेरा पुतण्याला देऊन टाकते. ऐकल्याबरोबर दोन्ही पुतण्याने बनेली फाड्या. मी पाजतो, ते म्हणला मी पाजतो, ते म्हणला मी पाजतो, ते म्हणला मी पाजतो. दृष्टांत संपला. चुलता बाप नाही होऊ शकत, बापाचा आधार देऊ शकतो, बापाचा आधार देऊ शकतो. महाराज, बापाच्या सख्या भावाला प्रॉपर्टी घेतल्याशिवाय आपण पाणी पाजत नाही. किती कीर्तन, किती भागवत, किती रामायण, किती शिवपुराण, किती दिंड्या, किती भजन, किती पंक्ती, आपल्यातला दोष जातो का? महाराज, विश्व ज्याच्या ताब्यात येतो, जगाचा बाप तुकोबारायच्या रूपात तुकोबारायच्या वडिलांचे पाय धुतले, पितरांचे पाय धुतले, तुकोबाराय परत आले. काय पुरुषार्थ महाराज. प्रभू तुम्ही हो. जिजाबाईच्या लक्षात आलं, देवा हे सगळं तुम्ही केलं? हो, मीच केलं. दृष्टांत संपला. जिजाबाईने एक सहज प्रश्न केला, देवा तुम्ही इतके आमच्या कुटुंबासाठी वेडे का झालात? तर देवानं जिजाबाईला एक प्रश्न केला. माझ्या माईंनो ऐका ऐका. जिजाबाईला एक प्रश्न केला, जिजा जी, तुकोबाराय ज्या डोंगरावर भजनाला गेले ते तुला सांगून जात. देव बोलायला बरं, मी नाही. जिजाबाई, तुकोबाराय ज्या डोंगरावर भजनाला गेले त्या डोंगरावर जाताना तुम्हाला सांगत होते का? नाही. तरी पण तुकोबारायला त्या डोंगरावर तुम्ही सापडत होतात कशाच्या आधारावर? काही नाही देवा, रस्त्याने उमटलेल्या पायाला मातीवर जे पावलं उमटत होते का, त्या पावलाला कान लागल्याच्या नंतर ज्या पावलातून विठ्ठल नाव निघतंय त्या रस्त्यानं माझे मालक गेले असं कळतंय. देव रडत होता. देवानं सांगितलं, जिजाबाई ज्या व्यक्तीचं शरीर इतकं नामी झालंय त्या व्यक्तीचे पाय जमिनीला लागल्यावरती जमीन विठ्ठल म्हणते. त्या अर्थी तुकोबारायचा भजनातला पुरुषार्थ किती मोठा आहे. आणि हे भक्तीचं कर्ज आमच्या डोक्यावर आहे, याच्याकरता मी तुमच्या घरी नाचतोय. म्हणून
म्हणून नाचे मागे मागे, म्हणून नाचे मागे मागे, म्हणून नाचे मागे मागे, म्हणून नाचे मागे मागे.